बातमी आहे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या संदर्भातली. संजय राऊत यांना अब्रू नुकसान प्रकरणी 15 दिवसांच्या कैदेची शिक्षा झाली आहे. कोर्टानं तुर्तास या शिक्षेला 30 दिवसांची स्थगिती दिली असली तरीही Medha Somaiya यांच्यावर टीका करणं राऊतांना भोवलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूया. ठाकरे गटाची मुलूख मैदानी तोफ अशी संजय राऊतांची ओळख. मात्र आपली भाषणं आणि पत्रकार परिषदांमधून सत्ताधाऱ्यांवर तोफगोळे डागणाऱ्या राऊतांना मेधा सोमय्यांवर टीका करणं चांगलंच भोवलंय. मीरा भाईंदरमधील कथित शौचालय घोटाळ्याप्रकरणी राऊतांना 15 दिवसांची कैद आणि 25,000 रुपयांची शिक्षा सुनावण्यात आली. दरम्यान राऊतांनी तातडीनं कोर्टात धाव घेतल्यानंतर शिक्षेला 30 दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे.
वरच्या आम्ही त्या कोर्टाचा आदर करतो, न्यायालयाचा. आम्ही नक्की वरच्या कोर्टात जाऊ ना. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या सत्यासाठी आम्ही लढत राहू.
उद्धव ठाकरे सेनेचे उद्धट नेते संजय राऊत यांना न्यायालयाने 15 दिवसाची सजा ठोठावली.
Kirit Somaiya यांच्या पत्नी Medha Somaiya यांनी राऊतांविरोधात मानहानीची याचिका दाखल केली होती. मीरा भाईंदरमधील कथित शौचालय घोटाळा प्रकरणात राऊतांनी मेधा सोमय्यांवर आरोप केला होता. याच प्रकरणात आता कोर्टानं संजय राऊतांना दोषी ठरवलंय. मीरा भाईंदर शहरात एकूण 154 सार्वजनिक शौचालय बांधण्यात आली होती. त्यातील 16 शौचालय बांधण्याचं कंत्राट Kirit सोमय्यांच्या पत्नी Medha Somaiya यांच्या युवक प्रतिष्ठानला मिळालं होतं. बनावट कागदपत्र सादर करून मीरा भाईंदर महापालिकेच्या अधिकाऱ्यांची फसवणूक केली. 3.5 कोटींपेक्षा अधिक रुपयांची शौचालयाची बिलही घेतली असा आरोप करण्यात आला. संजय राऊतांना शिक्षा सुनावल्यानंतर महायुतीच्या गोटात आनंदाचं वातावरण आहे. तर सुप्रिया सुळेंनी राऊतांच्या शिक्षेवरून महायुतीवर निशाणा साधल्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमधला संघर्ष तीव्र झालाय.
कल से अपेक्षा है संजय राउत जी से जो झूठा कम बोले, राजनीति के लिए झूठ बात करना छोड़ दे. भगवान ने आपको इसलिए जन्म नहीं दिया झूठ बोलने के लिए. झूठा बोलकर ऐसी कोर्ट की सजा के सामने न जाना पड़े, ये मेरी आखिर वो सुनेंगे तो ठीक है, नहीं सुनेंगे तो ठीक है.
दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप करत असताना या सगळ्या घडणाऱ्या घडामोडींचा विचार देखील पत्रकार परिषद घेणाऱ्या लोकांनी केला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
सगळ्यात मोठं डेफॉर्मेशन हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मी करायला पाहिजे. डर्टी डझन तुम्हीच लिंक करा ना, मग मी पण उद्या कोर्टात जाऊ का की डर्टी डझनला आत्ता तुम्ही शेकहँड करताय डर्टी डझनला, मग डर्टी डझन ईडीमध्ये करप्ट आहेत का नाही आहेत, भ्रष्टाचार झाला का नाही झाला, ह्या सगळ्याची उत्तरं भारतीय जनता पक्षाला द्यावी लागतील. कारण का सगळ्यात जास्त आरोप भारतीय जनता पक्ष करतो, मग रोज आम्ही पण डिफेमेशन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचे, NCP. करू का मी डेफेमेशन भारतीय जनता पक्षाच्या? त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही करताय ना.
तसा संजय राऊत आणि Kirit Somaiya यांच्यातला वाद नेहमीचाच. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर कथित भ्रष्टाचार प्रकरणांचे आरोप प्रत्यारोप होतच असतात. एवढंच नाही तर मानहानीचे खटलेही दाखल होत असतात. मात्र शौचालय घोटाळ्याचं प्रकरण संजय राऊतांना चांगलंच भोवलंय. तुर्तास कोर्टानं राऊतांच्या शिक्षेला 30 दिवसांची स्थगिती दिली आहे. मात्र कोर्टात आपली बाजू मांडण्यात राऊतांना यश मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.